बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने 16 डिसेंबरपासून आमरण उपोषण करण्यात आले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 6 डिसेंबरला महापरिनिर्वाण दिनी कार देणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांवर अॅट्रॉसिटी अंतर्गत कारवाई करण्यात यावी असे सांगितले.
नमस्कार, जय भीम. मी ॲडव्होकेट योगेश शितगणे, बहुजन मुक्ती पार्टी युवा आघाडी जिल्हाध्यक्ष. आज बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून म्हणजे कालपासून, काल दिनांक 16पासून आमरण उपोषण सुरुवात करण्यात आलेली आहे. त्या आमरण उपोषणाची महत्त्वाची मागणी अशी आहे की सोलापूर जिल्ह्यामधील जे सिव्हिल शहरामध्ये सिव्हिल हॉस्पिटल आहे, त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यास तिथले शैलेंद्र जाधव असतील, परत रावळ असतील, या अधिकाऱ्यांनी अभिवादन करण्यासाठी मनाई केली. त्याच्या विरोधात तिथल्या संबंधित कर्मचाऱ्यांनी संबंधित डीनला तक्रार दिली की असं अशी घटना घडली. त्याच्यावर चौकशी आयोग नेमण्यात आला. त्या चौकशी अहवालामध्ये असं सिद्ध झालं की हे दोषी आहेत. तर यांची जातीयवादी मानसिकता असल्याकारणाने हे आयोगामध्ये सिद्ध झालेलं आहे. त्यामुळं ह्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार कारवाई करण्यात यावी या मागणीला घेऊन मी इथं उपोषणाला बसलेलो आहे.
आपल्याबरोबर कोण कोण आहे, त्यांचे नाव?
मी बहुजन मुक्ती पार्टीचा कार्यकर्ता आहे. तसेच आमचे DG साहेब आहेत, तसेच इतर अजून संघटनेचे काही लोकांनी मला समर्थन दिलेलं आहे. बरेच लोकांचे मला फोन येत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.